नमस्कार मी पंजाब पंजाबटक हवामान अभ्यासक मुकाम पोस्टू गुगळी धामणगाव तालुका शिल्लो जिल्हा परभणी अकरा बारा तेरा चौदापर्यंत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास बारा तारखेपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे पण सगळ्यात जास्त पाऊस कुठं पडणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो राज्यात सांगायचं झालं तर पाऊस नेमका कुठं कुठं पडणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे तसेच नगर जिल्हा नाशिक जिल्हा तसेच संभाजीनगर बीड जालना परभणी आ, लातू, आ, लातूर लातूर धारशिव धारशिव त्याच्यानंतर तो पाऊस सोलापूर पंढरपूर या भागामध्ये म्हणजे बारा तारखेपर्यंत चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा जर उर् उर्वरित राज्यामध्ये सांगायचं झालं तर दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे चांगला असा खूप काही मोठा राहणार नाही शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो सुद्धा शेतामध्ये जर एकीच ओर असले तर पेरणी न चा निर्णय घ्या नसता पेरणी करू नये म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये बारा तारखेपर्यंत दक्षिण म्हणजे पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेचा भाग या भागामध्ये सर्व पाऊस चांगला राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं झाला तर नंतर तर चौदाच्या नंतर परत राज्यामध्ये पंधरा सोळा दोन तीन दिवस थोडी विश्रांती राहील पण अठरा एकोणीसच्या नंतर परत राज्यामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा